मॉर्निंग सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? तर ना आज आहे ना मी निवांत आहे आणि आज आहे ना मी तुमच्यासोबत खूप साऱ्या गोष्टी खूप साऱ्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझ्यासमोर आहे ना एक मोठी बिल्डिंग तयार होते, तर त्याचं ना बांधकाम चालू आहे. तर ना किती पण केलं ना तरी मी त्यांचा आवाज आहे ना बंद नाही करू शकत, त्याबद्दल खूप खूप सॉरी. तर ना आज मी जे लाईव्ह स्ट्रीम घेते ना त्याबद्दल मी सांगणार आहे की लाईव्ह स्ट्रीममध्ये, यूट्यूबच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये माझ्यासोबत काय काय घटना घडतात. तुम्हाला सांगू, यूट्यूबच्या लाईव्ह स्ट्रीममध्ये ना चांगल्या लोकांसमोर आहेत ना वाईट लोक खरंच टिकत नाहीत, खरंच टिकत नाहीत. मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे, कारण मी निवांत बसले आणि मी निवांत तुमच्यासोबत गप्पा मारलेल्या आहेत, सगळं सांगितलं आहे तुम्हाला की माझ्यासोबत काय काय झालेलं आहे. आणि खरंच तुम्हाला सगळ्यांना एक्सपिरियन्स आहे की लाईव्ह स्ट्रीममध्ये किती घाणेरडे लोक येतात, पण तेवढेच चांगले लोकसुद्धा येतात हा. आणि त्याच चांगल्या लोकांमुळे आपला खूप चांगला फायदा होतो आणि आपल्याला चांगले लोकं पण मिळतात. आज आहे ना मी चिक्की बनवली होती, म्हणजे मी नाही बनवली होती, अभिनी बनवली होती. एवढी सुपर्ब झाली होती, एवढी सुपर्ब झाली होती ना, मला खूप आवडली खरंच. चला निवांत बोलते आता मी तुमच्यासोबत.
असं का रे तुम्ही लोक, म्हणजे असं एवढं का बायकांना तुम्ही बोलता की मी तर ना कधी कधी अशी रिलॅक्स बसली असते ना, म्हणजे काय बोलू, मला ना शब्दच नाही आहे की तुम्ही एवढे एवढ्या एवढ्या म्हणजे एवढ्या घाण रीतीने तुम्ही विचार करतात. लाईव्हमधले माणसं जी चांगली पण बाई असेल ना, चांगली पण बाई दिसत असेल ना, नाहीतर चांगल्या घराण्यातले पण दिसत असेल, नाहीतर एकदम म्हणजे व्यवस्थित बोलणारी पण असेल ना, तरी पण त्यांना घाण घाण. आता मला एक सांगा, तुम्ही घाण कमेंट करून काय भेटतं तुम्हाला? की समाधान भेटतं की आपण या बाईला असं असं बोलतोय, या बाईला आपण त्या पद्धतीने बोलतोय, या बाईला आपण असं बोलतोय की तू हे असं कर, तू तसं कर, हे दाखव, ते दाखव. मग तुम्हाला ती बाई काय दाखवणार आहे का? तुम्ही सांगा. मग तुम्हाला हे बोलून काय म्हणजे मिळतं काय, मला हे समजत नाही. म्हणजे काय, बस खुशी, बस खुशी मिळते तुम्हाला हे असं बायकांना बोलणं. म्हणजे याचा अर्थ असा असतो की तुम्ही एखाद्या बाईला पुढे जाऊनच देत नाहीत.
सगळेच नाही देणार तुम्ही. म्हणजे असं मला तरी असं वाटतं की एखादी लेडीज जर समजा पुढे जात असेल तर ही पब्लिकच असते, तीच आपल्याला पुढे नेते आणि ही पब्लिकच असते ती आपल्याला खाली पडते. बरोबर आहे ना? घरचे तर ठीक आहे, फॅमिली वगैरे हे तर वेगळी गोष्ट आहे. हां, तर मी कुठे होती? सॉरी, जरा थोडंसं ना उठून बसले. का माहिती आहे का, मी ना विचारतच होती. म्हणजे आज आहे ना मी थोडीशी रिलॅक्स बसली आहे, तर मी म्हटलं चल आज थोडंसं व्हिडिओ बनवूया. एवढे घाणेरडे लोक येतात लाईव्हमध्ये आपल्याला खाली खेचायला, तर थोडंसं त्यांच्याबद्दल बोललं पाहिजे ना, थोडं का होईना पण बोललं पाहिजे. बघा, चांगले लोक पण येतात हा लाईव्हमध्ये, असं नाही की चांगले लोक नाही येत. तर दोन हजार सव्वीसचा हा जो पहिला महिना आहे ना जानेवारीचा, तो मला एवढा सुपर्ब गेला ना, एवढा सुपर्ब गेला की खूपच छान. त्याचं कारण आहे लाईव्हमध्ये ना मला काही लोक एवढे छान मिळालेत ना. आता मला पुढच्या महिन्याचं तर नाही माहिती, पण हे जे मी पंधरा दिवस काढलेत ना यूट्यूबमधले, मला दोन वर्ष झालेत, एवढा सपोर्ट लाईव्हमध्ये मला नाही वाटत कधी मला मिळाला. पण या महिन्यात खूप छान सपोर्ट मिळाला मला लाईव्हमध्ये आणि असे चार जण देवासारखे धावून आलेत माझ्याकडे आणि लाईव्हमध्ये. त्यांच्यामुळे ना मी वाईट लोकांना पण ना असं इग्नोर करते. का माहिती आहे का, वाईट लोकांच्या ना तर नादाला न लागलेलंच बेटर आहे. या महिन्यात ना मला ना चार लोकांनी फायनान्शियल खूप सपोर्ट केला, खूप म्हणजे अतिशय जास्त मला सपोर्ट केला. एक प्रेम, दुसरं अर्णव, तिसरं सागर होता आणि चौथा विलास. अशा चार जणांनी मला या महिन्यात खूप खूप हेल्प केली, खूप खूप म्हणजे अतिशय जास्त हेल्प केली. आणि लाईव्हमध्ये तर मला सपोर्ट करायला सीमा तर आहेच. सीमाची गोष्ट तर खूपच वेगळी आहे, कारण खूप साथ दिली तिने मला, खूप म्हणजे अतिशय जास्त साथ दिली. आणि खूप खूप thank you तुम्हाला.
आणि घाणेरड्या लोकांनासुद्धा thank you. का माहिती आहे का, तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला उडवत जाईन, मला काही फरक पडत नाही. त्याच्यामुळे तुम्ही मला जेवढं पण बोलाल ना ते तुम्हालाच लागेल, कारण मी ते घेतच नाही आहे, मी ते मान्यच करत नाही आहे. तर ते तुमच्या कमेंटनी माझा वॉच टाईम वाढेल, मला काही त्याच्यामुळे फरक पडत नाही. मी तुम्हाला तुमचे कमेंट घाण आले मी तुम्हाला उडवत जाईन. त्याच्यामुळे तुम्ही किती उडवाय म्हणजे किती मला खाली आणायचं आहे, काय आणायचं आहे ते तुम्ही करा, मला काही फरक नाही पडत. पण जे चांगले लोक आहेत त्यांना खूप खूप thank you. आणि अशीच मला साथ द्या नेहमी नेहमी प्लीज. मला असं अशी साथ मला अशीच साथ मला पाहिजे. Please please please. Thank you Prem, thank you Arnav, thank you Vilas, thank you Sagar. आणि आपले छोटे मोठे भाऊसुद्धा आहेत, ते मला लाईव्हमध्ये खूप सांभाळतात. ते ताईच बोलायचं, ताईच बोलायचं, ती माझी बहीण आहे, ताईच बोलायचं. तर असे पण माझे भाऊ आहेत. आज ना बसल्या बसल्या खरंच मला असं वाटलं की आज आपण थोडंसं बोलूया. थोडंसं बोलता बोलता मी खूप जास्त बोलून गेली. त्याचं कारण आहे लाईफमध्ये भेटलेल्या माझ्या FinancialSupport मला खूप छान मिळाला या महिन्यात, खूप म्हणजे अतिशय छान मिळाला आहे. Thank you, thank you, खूप खूप thank you तुम्हाला, खरंच खूप खूप thank you.